नमस्कार, स्वागत आहे तुमचं लोकमत व्हिडिओमध्ये. मी अश्विनी जाधव केदारी. विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले आहेत आणि पुणे जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीला अवघ्या एका जागेवर आपला विजय मिळवता आलेला आहे. त्यामुळे अर्थातच या जागेकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं आणि त्याच जागेची आता चर्चा होते आणि ती जागा अर्थात वडगाव शेरीची. वडगाव शेरीचे नवनिर्वाचित आमदार बापूसाहेब पठारे सध्या माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. खूप स्वागत आहे तुमचं लोकमत मध्ये
धन्यवाद.
आणि सर्वप्रथम खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
अं, काय सांगाल, एका जागेवर हा विजय मिळवलेला आहे तुम्ही. एकीकडे राज्यामध्ये आणि पुणे जिल्ह्यामध्ये खूप वेगळी परिस्थिती आहे, तिथे महायुतीला अगदी दणदणीत यश मिळालेलं आहे, पण तुम्ही मात्र या जागेवर विजय मिळवला.
या ठिकाणी गेले दोन तीन वर्षापासून सर्व कार्यकर्ते चांगल्या पद्धतीनं काम करत होते आणि आजच्या या विका विजयामध्ये खऱ्या अर्थानं आमची सर्व भावकी असेल, माझे सर्व नातेवाईक असतील, माझे सर्व मित्रमंडळी असतील किंवा मग आमची मुलगा सुरेंद्र असेल, रवींद्र असेल, महेंद्र असेल किंवा पुतणे असतील, सर्व मंडळी अत्यंत मनापासून सगळेजण काम करत होते. म्हणजे बाचे संतोष भरणे असतील, राजेंद्र उमाप असतील, अनेक मंडळी आहेत की त्यांनी मनापासून मामा निवडून आला पाहिजे, माझा चुलता निवडून आला पाहिजे, म्हणजे वडील निवडून आला पाहिजे या भूमिकेतून काम केलं. आणि म्हणून या ठिकाणी जर पाहिलं तर समोरचा उमेदवार पाच वर्षामध्ये निवडून आल्यानंतर नागरिकांच्या संपर्कामध्ये नव्हता आणि आम्ही मात्र गेले दहा वर्ष संपर्कात होतो आणि सातत्यानं विकासाची कामं झाली पाहिजे या भूमिकेमध्ये आम्ही होतो आणि म्हणून माझा विजय हा निश्चित होता. आज आपण पाहिलं की अशी एक लाट वेगळ्या पद्धतीची परिस्थिती असताना सुद्धा जनतेनं आणि सर्व नागरिकांनी, सोसायट्यांनी मनापासून आमच्यासारख्या कार्यकर्त्यावर लक्ष दिलं. मी अगदी ग्रामपंचायत सदस्यापासून तर विधानसभेपर्यंत गेले पाच सहा निवडणुका लढलो, त्यामध्ये एकच माझा पराजय दोन हजार चौदाला झाला होता. परंतु आज मात्र आपण पाहिलं की मोठ्या मताधिक्यानं या ठिकाणी आज विजय संपन्न झालेला आहे. मी नागरिकांच्या या भागामधले प्रश्न आहेत, तो म्हणजे ट्रॉफिकचा मोठा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे. भामास्कीटची योजना आम्ही राबवली होती, ते म्हणायचे आम्ही पूर्ण केली, परंतु आजही ती पूर्ण झालेली नाही, ती आम्हाला पूर्ण करायची. शंभर बेडचं हॉस्पिटल आम्ही केलं होतं, ते म्हणतात की आम्ही केलं, परंतु आजही पूर्ण झालेलं नाही, ते पूर्ण करायचं. I T I मी मंजूर केला होता बारा वर्षापूर्वी, त्यालाही एकही दगड लागलेला नाही, एक वीट लागलेली नाहीये आणि म्हणून तो I T I पूर्ण करायचा आहे. या भागातल्या तरुणांना नोकऱ्या मिळवून द्यायच्यात आणि म्हणून या भागामध्ये I T park उभं केलं, चांगल्या पद्धतीचा रोजगार निर्माण झाला. चांगल्या पद्धतीने या भागामध्ये आज जर पाहिलं तर अत्यंत सुखी आणि समाधानी भाग असेल तो खराडीचा आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये या परिसरामध्ये अर्थकारण होतंय आणि म्हणूनच या भागाचा विकास झालेला आपल्याला पाहायला मिळतोय.
नक्कीच एकीकडे आपण असं म्हणू शकतो की हा विजय तुमच्यासाठी खरंच सोपा नव्हता. शेवटच्या क्षणापर्यंत अटीतटीचा सामना हा झाला आणि अखेर वडगाव शेरीच्या या जनतेनं तुमच्या पदरात मत टाकलं सगळं.
ती परिस्थिती काय होतं की त्या भागामधून मतमोजणी सुरू झाली होती, तो भाग त्यांचा होता. हे नगर रोडच्या अलीकडे आणि नगर रोडच्या पलीकडे असे दोन भाग आहेत. तर त्या भागामध्ये अर्ध मतदान, ह्या भागामध्ये अर्ध मतदान होतं आणि त्या भागामध्ये आम्हाला कदाचित कमी मतदान मिळालं असेल, परंतु या भागातल्या जनतेने विशेषतः येरवडा असेल, खराडी असेल, वडगाव शेरी असेल, या भागामध्ये चांगल्या पद्धतीने मतदान झालं आणि खराडीनं विजय हा खेचून आणला, येरवड्यानं विजय हा खेचून आणला, हे सर्व कार्यकर्त्यांना पाहायला मिळालं. आणि म्हणून या भागामध्ये विजय मिळाल्यानंतर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते भेटायला येत आहेत की त्यांच्या मनातली भावना पूर्ण झाली की आमचा आमदार निवडून आला, आता आमचे काम होतील, आमचा विकास होईल, ही भावना सर्वांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये जी विकासाची कामं अर्धवट आहेत ती पूर्ण, मग भामास्कीटचं धरणाचं जे प्रकल्पाचं काम पूर्ण करायचं असेल किंवा नदी किनारचा रस्ता असेल किंवा डीपी रोड एअरपोर्टला जाणारे रस्ते असतील, ते सर्व काम आता आम्ही लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी आयुक्त असतील, मग लोहगावचा अनेक प्रश्न आहेत की त्या ठिकाणी पाणी नाहीये, त्या ठिकाणी ड्रेनेज नाहीये, लाईट नाहीये, अनेक प्रश्न आहेत, ते तातडीने सोडवण्याचं काम या पुढच्या काळामध्ये केलं जाईल आणि सर्वच भागामध्ये समतोल असा विकास साधला जाईल, एवढंच या ठिकाणी मी सांगू.
नक्कीच या विजयामध्ये तुमचा मुलगा सुरेंद्र पठारे यांना किंगमेकर म्हटलं जात आहे.
कसं साधारण प्रयत्न होते?
एक
साधारण महिना दीड महिन्यापासून ते काम करत होते.
तो गेले दोन तीन वर्ष काम करतोय आणि त्याला अत्यंत चांगलं वातावरण निर्माण केलं होतं आणि त्यामध्ये विजयाचा शिल्पकार तोच आहे. परंतु माझंही गेले तीस चाळीस वर्षाचं काम असल्यामुळं आणि माझाही लोकांशी संपर्क असल्यामुळं सर्व काही एकत्र घडून आलं आणि आपला विजय निश्चित झाला.
नक्कीच दहा वर्षाचा गॅप असला तरी सुद्धा बापूसाहेब पठारे यांनी आता जोरदारपणे कमबॅक केलेला आहे आणि अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत. काय विजन आहे त्यांचा आता या वडगाव शेरीच्या जनतेसाठी, त्या अनेक गोष्टी त्यांना आता येत्या पुढच्या पाच वर्षांच्या काळामध्ये पूर्ण करायच्या आहेत. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी.